पोलीस ठाण्यात आपसी तीनशे पंचवीसच्या गुन्ह्यात अटक न करता चाप्टर केस करून सोडून देण्यासाठी खाजगी व्यक्तीकडून दहा हजार रुपयाची लाच स्वीकारल्याप्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हवालदारासह दोघांना अटक करण्यात आली. अँटी करप्शनच्या पथकाने पडताळणी करून ही कारवाई केली. किरण देविदास मैत्रे, वयवर्ष शेहेचाळीस, हवालदार, अरविंद धाम पोलीस वसाहत, सोलापूर आणि रोहित नागेश गवड, वयवर्ष तेहतीस, राहता दक्षिण कसबा, सोलापूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दोघांविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध कायदा कलम सात सात अ प्रमाणे गुन्हा नोंदव नोंदवण्यात आला आहे.